चला की पटपट.
नाही.
नाही यायचं. 7:53 झाले, चला.
हे कार्तिक नाही आहे. मला येतं ना गेटवरून चढता.
अरे पिंकीचं काय करायचं मग? तुला येतं तर म्हणजे काय? हे चला, पाऊस यायला पिंकी.
आणि वेळ झालं तू
कोण
तुझं
इकडे येऊन बघ मग. अरे पिंकी, हे बघ पाऊस येऊ लागले, कळालं का? येऊ लागले का नाही रे सम्या?
कुठं काय सांगू
हे बघ तू तिथं बघ, पाण्यात बघ, पाण्यात बघ, पाण्यात बघ, पाण्यात बघ, पाण्यात बघ. तुम्ही पाण्यात बघ. आता येऊ लागलं ना? अरे मग मोठा येत, आपण घरी जाऊ जिंकणं, मग आपण पूर्ण भिजताव.
आज थोड्या वेळामध्ये झोका खेळू देणार आहे. हे कार्तिक हेच हक्क चुकून आणि मी काय करू?
कुठं?
इथं.
हा चला चला. निस्ती माझ्या, निस्ती माझ्या, निस्ती माझ्या. गार्डन म्हणल्यावर मजा, घर म्हणल्यावर मजा. हे बघा हे.
हे कार्तिक, मला झोका दे ना.
अरे हाय, ह्याला साधं झोका खेळता येत नाही.
कार्तिक, मला लय मज्जा येते. कार्तिक, मला
चला चला चला.
इथं, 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 इथं.
हे बघा माय, हे ही खेळायली आता. हे बघा, हे बघा, हे
मला त्याच्यामध्ये लय मज्जा येऊ लागली.
हे बघा, हे दोघं खेळायले मस्त बाकी मजा मजेशीर. ह्याला साधं झोक्यावरती चढता येत नाही याड्याला. ह्या हे बघा, हे ओळखलं का हा कोण आहे? माझा भाऊ. हिला ओळखलं का कोण आहे? ही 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 ओळखलं का कोण आहे? माझी बहीण आहे ही. हे बघा मंडळी, आता सगळं गार्डन सामसूम आहे, पाणी भरले. हे बघा, हे बघा, हे बघा, पाणी भरले, पाऊस यायला.
अरे कार्तिक, दे ना मला झोका. कोणच नाही देत.
हे बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि आता हा रडायला म्हणला, म्हणायला मला झोका दे. हे बघा कसं नाचायला येड. ह्याला आता जरा ह्याची इच्छा पुरी करू आपण. हे बघा, ह्या जोरात याला मोबाईल कोण मी पकडू का आता?
जोरात.
कोण मोबाईल कोण पकडत? पप्पा येऊन. हे बघा आता येतं का आता घेता? हे बघा, चला. अय चल जाऊ.
नो.
अरे खरं भीती वाटायली राव.
अरे खरं म्हणजे कार्तिक कार्तिक आम्हाला बरं वाटलं घेतले.
हा मग
आणि तुझ्या छोटे ना का मोठे लवकर
अरे मंडळी चला की लवकर, पाऊस यायला.
नाही लागत ना पाऊस.
चला मग मी जातो, मला पाऊस लागलाय.
अरे इकडे येऊन उभा ना बाबा. उडून काढायला सांगितले तुला व्हिडिओ.
हे बघा आता मंडळी आपण जातोय.
आता मग झोकच नाही येत.
यू यू हे बघा मंडळी. ही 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 ही
कधी आता मी
ही या या याव याव.
आम्ही देवाचं नाव घेणार.
जय श्रीराम. अरे येड आहे का समर्थ तू?
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय भवानी. चला.
जय भवानी. इथं उभारणार आहे साई ही मंडळी घेतली आहे.
जायचं का आता? चला चला, जाऊ लवकर.
कधी आम्ही याच्यातलं पाणी हे काढलेलं एवढं खेळासाठी म्हणून म्हणलं.
अरे पण मला भीती वाटायला ना राव.
अरे देवाचं नाव घे ना.
काय म्हणू?
काय बी म्हण, हर हर शंभू, शुभम आहेत ना ते महादेवाचे नाव किती आहेत माहिती का? शंभू आहे, शिवाय हाय, शुभम आहे.
अरे तू येडी, चला घरी लवकर पिंकी, मी खरंच बंद करणार होतो व्हिडिओ.
असं कर, आम्ही जाणार नाही.
चला की मंडळी, काय लवकर मग इथं मस्ती करत बसायले.
अरे मस्ती करायला मग ठीक आहे.
चला तर म्हणलं मग ह्यांच्यावर जरा मजाच करू. हॅशटॅग मजा.
मजा.
हॅशटॅग
मजा.
तू रे हॅशटॅग
मजा.
तुला काय कळत नाही भाऊ, तू असंच हॅशटॅग मजा.
कधी पुंगी राहिली आपली.
जाऊ खेळ लवकर.
कार्तिक, आता मी बघते का कसं आहे. त्या डाऊन करून टाकतो.
हा चल डोंकी, चढ वरती डोंकी, चल वरती चढ, चल पटपट.
खेळ करतो.
ए चल तू पण, तू कोण आहे? पिंकी चल पटपट.
अब हम क्या करेंगे? ये डॉन बोलते डॉन कराची कशी कंपनी.
हे पाऊस यायला, चला चला पाऊस यायला.
एवढा आम्ही पुंगी खेळू.
खेळ पटपट पिंकी, मोबाईल भिजले पप्पा मारते, चल लवकर, मस्ती नाही, चला पटपट. ए, चल चल.
पाईप दुसऱ्याला लागेल.
जो बोले गो donkey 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 game game ऐसी गेम गेम का हे गेम गेम ऐसी गेम गेम का है गेम है. मंडळी इकडे या.
मंडळी बघा का मग.